नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत आज मी संगमनेर तालुक्यामध्ये, अहमदनगर जिल्ह्यामधील संगमनेर तालुक्यामध्ये निमोण या गावात आलेलो आहे. कृषी उद्योजक भारत नेहमी शेतकऱ्याला सल्ला देतो की बाबा कमीत कमी उत्पादन खर्चामध्ये तुम्ही चांगल्यातलं चांगलं उत्पादन घेऊ शकता आणि ह्या सल्ल्याचा निमोण या गावामध्ये आलेला खूप जबरदस्त रिझल्ट आपल्याला माहिती आहे की कांदा पीक हे शेतकऱ्याला नगदी उत्पादन मिळवून देणारं अतिशय सुंदर असं पीक महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. आणि आज या निमोनमधील शेतकरी बांधव जे माझे आहेत तर यांच्या तोंडून आपल्याला हा जो कांद्यातला अमेझिंग रिझल्ट आहे तो महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवायचा आहे. तर मी शेतकऱ्यांना आमंत्रित करतो. नमस्ते साहेब, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव शरद सुभाष गुगे, निमोन, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.
बरं, आता मला एक सांगा की तुम्ही नेहमी कांदा उत्पादन करत असता, दरवर्षी तुम्ही कांदा उत्पादन करत असता. ह्या वर्षी कृषी उद्योजक भारतच्या माध्यमातून तुम्हाला सल्ला देण्यात आला किंवा कमीत कमी खर्चात तुमचं कांदा पीक उत्पादन होऊ शकतं, बरोबर?
बरोबर
तर आता ह्या प्लॉटमध्ये जर आपण नजर फिरवली तर खूप सुंदर असा कांदा पीक तुमचं दिसतंय.
दिसतंय.
आणि तुम्हाला काय वाटतं की बाबा ज्या वेळेला ह्या कांदा पिकाचं तुम्ही व्यवस्थापन करत होते तर कृषी उद्योजक भारतचा सल्ला ह्या ठिकाणी तुम्ही ऐकला, तर ह्या कांदा कोणत्या पद्धतीने याची लागवण केलेली आहे?
आम्ही नेहमीप्रमाणे दरवर्षी आम्ही कांदा लाव रोप टाकून लागवड करत होतो आणि यावर्षी मी वेगळ्या पद्धतीने म्हणजे पेरून केलेलं आहे, ज्याने मजुराची बचत होईल, वेळेची बचत होईल.
हम्म हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट, रासायनिक आणि पेस्टिसाईडचा आम्ही जास्त प्रमाणात वापर करत होतो, खर्चही वाढत होता.
हम्म हम्म
कृषी उद्योजकता यांच्या माध्यमातून आम्हाला माहिती मिळाली आणि मग मी त्यांच्या मार्गदर्शनानुसार त्याला सुरुवातीला पाण्यातून आम्ही ड्रिंचिंगलाच म्हणजे आंबवणीलाच त्याला agri eighty two, agri humic याची ड्रिंचिंग केली पाण्यातून आणि नंतर मग स्प्रेला ॲग्री गोल्ड वापरलं, ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री एटी टू याचे दोन स्प्रे रेग्युलर केले,
हम्म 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 म्हणजे ॲग्री गोल्ड आणि ॲग्री एटी टूचे दोन स्प्रे झाले आणि ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री एटी टूचं ड्रिंचिंग झालेलं आहे.
दोन स्प्रे झाले, हे ड्रिंचिंग पण झाली.
बरं, म्हणजे साधारणपणे ॲग्री एटी टू आणि ॲग्री ह्युमिकचा जर खर्च पाहिला तर एक पाचशे सहाशे रुपये ॲग्री गो ह्युमिकचा आणि दोन तीनशे रुपये ॲग्री एटी टूचा, तर सात आठशे रुपये पहिल्या ॲप्लिकेशनला आणि स्प्रेचा जर खर्च प्रॉपर लेवलला काढला एकराचा तर तीनशे ते चारशे रुपयाच्या वरती स्प्रेचा खर्च जात नाही.
सगळं माझं हजार बाराशे रुपयामध्ये काम झालं. बरोबर बरोबर
म्हणजे ते तीनशे तीनशे सहाशे रुपये आणि साधारणपणे हे सहा सातशे आठशे रुपये म्हणजे बाराशे पंधराशे रुपये खर्च तुमचा ह्या प्लॉटला झालेला आहे.
झालं.
तर मला या ठिकाणी दाखवताना जरा थोडासा कॅमेरा खाली जर आणला तर आपण ह्या कांद्या पिकाची परिस्थिती जर
सर, हा कांदा फक्त तीन महिन्याचा झालेला आहे, अजून रासायनिक बाकी सगळं कृषी उद्योजक भारत.
हा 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 सगळं कृषी उद्योजक भारतचा सल्ला तुम्ही वापरलेला आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही सगळीकडे जर पाहिलं तर ह्या कांदा पिकाची जी वेण आहे, याची जी वेणी आहे ही वेणी खूप चांगल्या पद्धतीने आणि हा कांदा जो दिसतो आपल्याला जमिनीमध्ये याची आत्ताच इतक्या मोठ्या प्रमाणावरती फुगवण या ठिकाणी दिसते.
हे व्हाईट रूट बघा ना सर, हे दाखवा, अजूनही त्याला नवीन फुटतोय बघा तुम्ही.
आणि याच्या ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पांढऱ्या मुळांची संख्या इतकी प्रचंड प्रमाणामध्ये याची जर वाढलेली असेल तर हे फक्त ॲग्री एटी टूच्या सल्ल्यानुसार होऊ शकतं. ॲग्री गोल्ड आणि सॉरी ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री एटी टूच्या ॲप्लिकेशननुसार होऊ शकतं. इतक्या सुंदर पद्धतीनं जर ह्या कांद्याची आत्ता डेव्हलपमेंट असेल तर अजून एक महिना कांदा, कारण ही पात अजून मुरायची आहे याच्यामध्ये, आणि पात मुरल्यानंतर जर आपण हे पाहिलं तर हा जो दांडा दिसतो हा सगळा रस याच्यामध्ये उतरायचा आहे अजून. आणि याच्यानंतर ही जर का डेव्हलपमेंट पाहिली तर खूप मोठ्या आम्ही सगळीकडेच जर आपण पाहिलं तर आपण अजूनही जर का कांदा पाहिला तर हा कांदा सुद्धा तुम्हाला इतक्या मोठ्या प्रमाणावरती दिसतोय. आणि याची व्हाईट रूट किंवा याची साईज जर पाहिली तर खूप अमेझिंग असा रिझल्ट आपल्याला या ठिकाणी दाखवायचा आहे. मला या ठिकाणी साहेब तुम्हाला पुन्हा एकदा प्रश्न विचारायचा आहे की ही सगळी डेव्हलपमेंट पाहता दरवर्षी तुम्ही कांदा उत्पादन घेत असता, ह्या वर्षी उत्पन्नामध्ये तुम्हाला काय वाटतं, फरक काय पडणार आहे?
बरोबर आहे. मग निश्चितच निश्चितच वाढ होणार आहे माझी.
हम्म
खर्च कमी होऊन उत्पन्नात वाढ होणार आहे.
हम्म म्हणजे खर्च कमी होणार आहे आणि उत्पादनामध्ये वाढ होणार आहे.
वाढ होणार.
तसंही पेरणी पद्धतीचा जर कांदा पाहिला तर एवढी फुगवण तुम्ही पेरणी पद्धतीच्या कांद्यामध्ये कधी बघ हा
बघितलेली नाहीये मी अजूनपर्यंत तरी नाही बघितलेली, पण आता मला या
कारण पुनर्लागवड पद्धतीने जेव्हा कांदा केला जातो तेव्हा त्याची डेव्हलपमेंट ही फार जास्त होत असते. परंतु जर पेरणी पद्धतीच्या कांद्याला पाहिलं तर एवढी मोठी फुगवण आपल्याला कधीही झाली नाही. मग एवढा जर आपल्याला फरक दिसतोय तर तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
नक्कीच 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 सांगेल की भारत कृषी उद्योजक यांच्या मार्गदर्शनाने आपण जर सेंद्रिय खतांचा, सेंद्रिय प्रॉडक्टांचा म्हणजे agri eighty two, agri humic, agri gold, nano protect, nanotech, nano protect यांचा वापर केला तर कुठलाही फंगीसाईड, इतर येणारे जे काय की कीड रोग आहे तर ते त्याच्यावर कंट्रोल होऊन आणि माल कमी दिवसात चांगल्यात चांगलं उत्पादन मिळू शकतं.
चांगल्यात चांगलं उत्पादनास येऊ शकतो. आता आणखीन एक रिझल्ट आपल्याला या ठिकाणी बघायला तुम्हाला दाखवायला आवडेल की जर ह्या प्लॉटमध्ये आपण बघितलं तर याची माती जर पाहिली, माती ही बघा, ही माती जर पाहिली तर ही अतिशय भुसभुशीत आपल्याला दिसते. आणि फक्त ॲग्री एटी टूचं साधारणपणे एकच जमिनीतलं सॉईल ॲप्लिकेशन आपलं झालं तरी सुद्धा ह्या जमिनीमध्ये खूप सुंदर पद्धतीनं भुसभुशीतपणा हा आलेला आहे.
एकदाच दिलं, एकदाच दिलं.
आणि हे जर पाहिलं तर मला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना या निमित्ताने एकच गोष्ट सांगायची आहे की कृषी उद्योजक भारत शेतकऱ्याच्या हितासाठी काम करणारा एक प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये शेतातला उत्पादन खर्च हा कमी होतोय आणि उत्पादन वाढते. खाणाऱ्या मुळांची संख्या, पांढऱ्या मुळांची संख्या वाढली की फुगवण वाढते. हा साधा सिंपल कांद्याची फुगवण वाढते हा सिंपल फंड आहे. जमीन भुसभुशीत झाली तर पांढरं मूळ वाढते, त्याच्यामध्ये सूक्ष्मजीवाणूंची संख्या वाढली तर पांढरं मूळ वाढते आणि त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब खूप मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये आलेला आहे. तर शेतकऱ्याला मला या ठिकाणी एकच गोष्ट समजून सांगायची आहे की जर का तुम्ही कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या सल्ल्याच्या अंतर्गत तुमच्या शेतामध्ये काम केलं तर तुमचा उत्पादन खर्च कमी होतोय आणि उत्पादन वाढतंय. हीच ह्या निमित्ताने एक गोष्ट मला तुमच्यासमोर आणायची आहे. आणि जर का तुमच्या शेतामध्ये सुद्धा अशाच फुगवणीचे कांदे आणि अशाच फुगवणीचं पीक जर तुम्हाला पाहिजे असेल तर कृषी उद्योजक भारतचा सल्ला अवश्य घ्या. येतोय आम्ही तुमच्या शेतावर, तुमच्या बांधावर, तुमच्या शेतातला उत्पादन खर्च कमी करून उत्पादन वाढवण्यासाठी. धन्यवाद.